टोमॅटोसाठी प्रथम क्रमांकाची बाजारपेठ असलेल्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या narayangaon उपबाजारपेठेत यावर्षी टोमॅटोची आवक कमी झाली असून धना मेथीची आवक वाढल्याचं चित्र आहे. narayangaon येथील टोमॅटो market मध्ये उत्तर pune जिल्ह्यासह नगर जिल्ह्यातील शेतकरी आपला टोमॅटो विक्रीसाठी narayangaon येथे आणतात. यावर्षी टोमॅटो उत्पादकांना उष्णतेचा फटका बसला असून एकरी उत्पादनात घट झाली आहे. हवामान बदलाचा टोमॅटो उत्पादनावर चांगलाच परिणाम झालेला दिसून येतोय. दरम्यान मागील 2 दिवसांपूर्वी narayangaon बाजारपेठेत मेथीला 2000 रुपये भाव होता, परंतु आज तो 1200 ते 1500 रुपयांवर आलाय. narayangaon उपबाजारात शेतकऱ्यांच्या शेतमालाला मिळत असलेले बाजारभाव समाधानकारक असल्याची माहिती सभापती संजय काळे, उपसभापती प्रकाश ताजने, संचालक मंडळ व सचिव रुपेश कवडे, उपसचिव शरद घोंगडे यांनी दिली आहे.
1751 रुपये भाव झाला. चांगल्या पद्धतीने भाव भेटत आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे.
कोथिंबीर आणलेली आहे narayangaon market ला.
काय परिस्थिती, भाव काय?
आज market चं डाऊन आहे, 700 रुपये झाली आहे आज पिठापला.
सर, किती जुडा आणला होता?
2000.
समाधानी आहात?
समाधान नाही तसं, कारण मजुरी वगैरे जास्त जाते ना, गाडी भाडं मजुरी परवडत नाही आता.
सर.
market कमिटीचं काम चांगलं आहे, व्यापारी पण साथ चांगले देतात, तर काय प्रॉब्लेम नाही आहे.
शापू 2000 आणली, 1070नी खपली, संपली.
हां.
1070.
1070 रुपये.
हां.
ओके. भाव योग्य मिळाला?
नाही, आता हे पावसामुळे आता जरा बाजार खाली आली थोडी.
किती होतं याच्या अगोदर भाव?
2000, 2000 परवाच्या दिवशी.
2000 याच्या अगोदर, 2 दिवसापूर्वी 2000 रुपये भाव होता.
2000. ते पाऊस झाल्यामुळं परत आता वल्ली झाली पावसामुळं, त्याच्यामुळे भाव कमी झाला.
मी आज मेथी घेऊन आलेलो आहे या ठिकाणी. 2 दिवसापूर्वी मेथीचे बाजारभाव हे 2000 रुपये होते, पण आज मेथीचे भाव हे कमी आलेत. आज 1200, 1300 ते 1500पर्यंत झाले. तर मेथीचे काढून आणण्याचा, इथपर्यंत येण्या जाण्या याचा सर्वसाधारण खर्च जर बघितला तर ते भाव आज परवडत नाहीत.